सो गाईज, आमची आता जस्ट जिम संपली आणि जिम संपून आता निघालो आम्ही घरी. आणि मॅडमना घ्यायची होती रिन पावडर. अजून काय घ्यायचं आहे का दुसरं?
बघू आता.
हो, रोजची खरेदी आता नको, बस झाली, नको वाटायला लागलं. कुठे चाललाय तुम्ही? कम्फर्ट आहे ना आपल्याकडे? मोठा काय करायचा एवढा? लिक्विड आहे ते. पावडर सर्फ एक्सेल त्या. हां होय, ती घे. ए, व्हीलची चांगली, व्हील सगळ्यात बेस्ट सिरियसली.
नको नाही. अरे तसं नाही, ते मशीन मध्ये आधी ते लागते सर.
अरे पहिले लहानपणापासून आम्ही दुकानात व्हीलच विकतो. हो काय, मशीनमध्ये लागते का? आता काय शोधते, झालं ना?
ही घे की ही घे, ही घे की
हां, जी स्वस्त असेल ती घे. कपडेच तर धुवायचे आहेत आपल्याला, काय नवऱ्याला धुवायची नाही तुला.
क्विक वॉश आहे,
ब्रँड बघून घेते. हां,
क्विक वॉश
अरे नाही, ते येडे बनवतात, बाकी काय नाही, पावडर सेम असते.
पीक
काय आहे ते खोटरभर आता घेत आहे, संपलं, गेलं शिक्षण आता. हे ही गोदरेज एअर पॉकेट घे गाडीमध्ये लावायला.
कशाला
गाडी स्मेल येतं पावसाचा स्मेल येतो. चला बजेल आता, संपलं.
6
बेदाना पिस्ता पिस्ता काय नको ना.
4
डाळ कसली तरी राहिली होती ना, चणा डाळ नव्हती ना, बेसन पीठ नव्हतं ना. बघितलंस किती माझं किचनमध्ये लक्ष असतं, असं लक्ष पाहिजे. घे बेसन पीठ इथलं सम्राटचा. हे बस, हे बेसन असणार ना.
मैदा आहे.
मिस्टर रवा मैदा, हां ते बेसन आहे. आता एक वस्तू घ्यायला आलात, काय काय घेतलात?
एक नाही मी
पण आपण पावडरच घ्यायला आलेलो, 5 वस्तू घेतल्यास.
पावडर घ्यायला एक बेसन आहे.
मॅडम जेवायला काय बनवत आहे स्पेशल? हो चॉपिंग झाली पण फास्ट आहे तो मॅडम आमच्या, एकदम सुपर फास्ट.
बुर्जी
साफसूफ. हे डबा डब्यात काय मला दे एक माझ्यासाठी.
ठीक आहे.
मला वाटलं स्वतः एकटे एकटे खाताय, तुमच्यासाठी काय आहे हो. हे बघा परत मुसलीचा एक किलोचा पोता आलाय.
हे कितीला आहे?
800 रुपये 1 किलो पोता.
हे 2000चे आहे.
काय?
लाडू.
हा
हे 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 आम्ही 800 रुपये, तुमचे 2000चे प्रोटीन. मग हे कशाला दिले? हे ठेवायला दिले.
हा
खाली पडायला नव्हती तर बसून खाले, तर बसून खा. तुम्हाला तर ढोम्याचा रस्सा आहे कालचा रात्रीचा ढोम्याच आहे ना.
ढोम्याचा.
मला मटण आहे
मटण.
परवाचा. आता भुर्जी करते. डाळ डाळ झाले, भात झालं, भाकरी करते. का लागेल इकडं.
काय म्हणते, एवढी काळजी नको करू खोटी खोटी.
झालं पाडलं तरी बोले नीट कसं घेतलंय.
तुम्ही काय जरा मग करतो इथं तर
नीट नीट करा.
थोडंच घ्या, ते जास्त स्वीट आहे माझ्यासारखं.
नाही, तू काल जास्त घेतलेला म्हणून, लयच जास्त घेतलेलं काल मी बघितलं.
एक स्पून घेतलेला मी.
मग एवढं घेतात पाऊन स्पून?
पतंजलीचा आहे का तो?
नाही, सफोला.
मग नाही, बरोबर नाही लागत तो, डाबरचाच चांगला लागतो. त्यापेक्षा साखर मिक्स केली, हां साखर मिक्स केलेली बरी वाटते मग.
डाबरचं चांगला लागतो. नाही, आता छान वाटेल बघ ना, आता मी बनवलंय ना ते, माझ्या बनवण्यात तुझ्या बनवण्यात फरक आहे.
तुम्ही काय रामदेव बाबासारखे आलाय.
पतंजली छान. पकड, मला आंघोळीला जायचंय.
रामदेव बाबा. हे अंड्याचं काय आहे बघा ना, अंड्यात फुटलेलं आहे.
कुठे कॅमेरा माझ्याकडे आणि अंडा तुझ्याकडे, तिथे खाली करायचा.
नको घेऊ ना तो, म्हणजे बघा
शिकणार कधी का तू कॅमेरा हँडल करायला?
नाही, ह्याला काहीतरी लागले कधी. हा बघा फुटलाय थोडासा, घेऊ?
कुठं फुटला? मग काय झालं फुटलं तर? आतमध्ये थोडी शिरलंय त्याच्यात, हे बाहेर न लागलंय. घे, वेस्ट नको करू, मी खाईन, तू नको टेन्शन घेऊ.
दोन अंड्याचंच करते. हा
हा, दोन अंडे. पण मस्त अशी कढीपत्ता असा तडका मारून मस्त की भुर्जी बनव अशी झणझणीत. थोडा आणि गाडीत ठेवा. कोणता आहे flavour? <laughs> Jasmine floral delight bathroom fragrance.
bathroom fragrance.
मग मला आवडतो स्मेल, मस्त आहे, छान आहे.
आता जेवलात ना? नुसता 5-5 मिनिटांनी खायला पाहिजे, नाही मग पोट बिघडतं.
मग शेंगदाणे खातोय.
शेंगदाणे आत्ता जेवला, अर्धा तास पण नाही झाला.
मला आवडणारे पदार्थ मी नेहमी खातो.
ते किती आहेत बघू दे. एवढं घरी पण अर्धा डबा खाल्ला त्या यातला. भात झाला.
तुला हवंय?
नको मला, नको नको, मी उपाशी आहे, मी काय नाही खाल्लं.
खा. तुझ्या मस्तीने तू उपाशी आहेस, मी माझ्या मस्तीने खातोय. माणसाने खात राहिलं पाहिजे.
आणि मग नंतर गोळी घ्यायची.
हा, जास्त लवकर फास्ट खाली येत असेल तर गोळी पॅक करून टाकायचं, मूस लिपून टाकायची. आता आम्ही चाललोय मार्केटला खाली भाजी घ्यायला. तिकडच्या फ्लॅटवरची पण भाजी संपली, आम्हाला काही घ्यायची नाही जास्त, शेंगा फक्त घ्यायचे. पण बाली कशी वाटते गाईज, बाली कशी कानात वाटते ती सांगा. काल बड्डेला आपल्याला सागरने गिफ्ट केलेली आहे ही सोन्याची बाली, ती कशी वाटते, मला सूट होते की नाही ती मला कमेंट करून नक्की सांगा. कशी वाटते, छान वाटते.
आत्ता आला वाटतं.
हा, रक्त काढल्यास?
काय चपला, किती चपला, दोन माणसं आणि 50 चप्पल.
हा ना, लोक ऐकतायत, त्यांना वाटेल त्यांना बोलतेस. सॉरी कसं सॉरी, चुकीला माफी नाही. तुला काही छत्री भेटत नव्हती की?
ती गाडी चालू झाली होती. अगं.
माझी छत्री आहे.
छत्री एवढीशी आहे, ती पुरत पण नाही.
माझी.
आता चौकात आलात तुम्ही, भाजी घ्यायला आलात की खायला आलात? खरं खरं सांगा.
मला तर मेन उद्देश पाणी आहे.
माझा मेन उद्देश टोमॅटो घे.
घे मग.
टोमॅटो घे.
घे.
चला आहे तिथं चांगली भाजी आली आहे.
सिस्टीम येऊ शकते या फास्टॅगमध्ये की एक्स्ट्रा जो बॅलन्स हा तुम्हाला ऍड करावा लागेल आणि त्याच्या जो तुमचा टोल जो आहे तो कट.
तुम्ही खरंच भाजी घ्यायला आलाय की खायला आलाय? पाणीपुरी खातायत, मिसळ खातायत.
मी ना टेस्ट करायला आले.
हा
दिसलंय ना, नवीन झालंय ना.
म्हणून काय खाल्लंच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही.
बघू
आपण ज्या कामासाठी आलोय ते करा. चला भाजी घ्या गपचूप.
टेस्ट करून बघते कसे. गाईज न सांगायला कसं लागतं.
आता हे चालले पिझ्झा खायला. तुम्हाला काय खायचंय आता?
बाकी
टेस्ट करते.
काय पण पिझ्झा? काय तोंडाची चट.
किती खाताय मला तर ठीक आहे.
की
कंट्रोल कंट्रोल.
खाणार का एक बाईट?
दीदी गुटखा गेलास.
बाय.
नको मला नको, तुम्हीच खा.
थोडस थोडस घ्या ना, पण काय नाही चालतंय.
टेस्टी.
भाजीवाले बंद करून गेले तिकडे दुकान.
ह्या वहिनींच्या जिभेला चव लागली.
बघितलं सुकी मिरची काय काय होतात.
जर तू जाऊ बघितलं की वाटोळच आहे. हा.
खाऊ अहो खा. नाटकी करतायत आता.
आता करत खालतील एक पीस. हा खाल खाल एक पीस.
अहो खा एक पीस.
काय
हो खा.
आता तुम्हाला मटणाचा देतो बर्गर, थांबा. हे बघ.
गप ना यार, व्हिडिओ चालू करतो.
खाताना दुसऱ्याचं समजून म्हणलास.
अरे
नाही
हे 15 आहे ना?
दिसायला मोठे.
पिशवी देतात त्या.
अरे राजकदम, गाडी केवढीशी, हेल्मेट केवढा, त्याच्यात तुमचं तोंड केवढस.
कुठे आता?
आम्ही फिरायला आलेलो खाली राणीच्या बागेत. आम्ही खाली वाघ बघायला आलेलो.
कुठे आहे पिझ्झा? पिझ्झा कुठे आहे?
कुठे पिझ्झा? काय बोल, कोण बोला पिझ्झा?
पिझ्झा
तुम्ही बोला पिझ्झा.
काही ऐकायला येते तुम्हाला?
ठीक आहे.
त्यांच्या तोंडाला बघ लागलं पिझ्झा, दीदीच्या तोंडाला बघ.
ते पिझ्झा पिझ्झा खायचं का असं म्हणते.
राजकदम पार्टी देतात.
समजत असेल मम्मी काय करायची ना आपण काय करतोय ते.
हा ना, नाही आता तिला बरोबर समजलंय. आता तिला माहिती आहे, नाही आली की दुसऱ्या दिवशी जेवण नाही मिळणार.
नाही तो दुसऱ्या दिवशी जेवण नाही भेटणार.
मग कांदे नसतील तर जेवण कुठनं बनवणार?
बिना कांद्याचं.
बिन कांद्याचं लसणीवर पण जेवण होतो.
आम्हाला नाही चालत तसलं.
काय नाही चालणार? तेव्हा कांदे महाग झाले ते तेव्हा लसणीवर करायचे काय ते.
नाही नाही, आम्ही कांदेच खाल्ले तेव्हा पण.
खूप कांदे महाग झाले होते, 100 रुपये किलो.
आम्ही तेव्हा पण 50 किलो आणून ठेवले होते 20 रुपयांनी तेव्हा.
तुमचा काय विचारता बाबा, आमचा काय आणि तुमचा काय.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, सो सगळ्यांचं मनापासून आभार. आणि याच्या पुढचा व्हिडिओ उद्या येईल, सो उद्याच्या ब्लॉगला बघण्यासाठी तुम्ही आतुर राहा. आणि जे कोणी चॅनल नवीन बघतायत त्यांनी पटापट चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye.